नमस्कार, ह्या बनवलेल्या आहेत ज्वारीच्या लाह्या. एकदम झटपट बनतात आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत. आता नागपंचमी येते आणि दीपपूजनाचा अमावस्या दिवशी नैवेद्यासाठी लागतात, त्यामुळे बनवलेले आहेत. नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही पावशेर ज्वारी घेतलेली आहे. लाह्याची ज्वारी भेटती वेगळी दुकानात, ती आणलेली आहे. आपण साध्या ज्वारीच्या सुद्धा बनवू शकता. पाव किलोमध्ये भरपूर लाह्या होतात. आता आपल्याला त्याला उकळायला पाणी ठेवायचे, उकळून घ्यायच्या थोड्याशा. 1.5 पट पाणी टाकले, 1 कप ज्वारीला 1.5 कप पाणी घातले, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातले. त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये ज्वारी टाकायची. तर ज्वारी घालायची त्याच्यामध्ये. नागोबाची पूजा करण्यासाठी आणि अमावस्या दिवशी दीपपूजन असतं त्यासाठी ह्या लाह्या लागतात, त्याच्यासाठी या दिवसात नेहमी बनवत असतात आणि ते पचायला पण हलक्या असतात, एकदम पौष्टिक असतात. नेहमी जरी बनवल्या तरी चांगलंच आहे, पण शक्यतो बनवून होत नाही. हे उकळून घेतलंय आता त्याला 1 मिनिटभर आणि त्यातलं आता पाणी काढून घ्यायचं, गाळून घ्यायचं आपल्याला हे. अशाच माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अन्नपूर्णा रेखा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाणी काढून घेतले, आता सुकवून घ्यायचे थोडंसं, जास्त कडक नाही सुकवायचं आपलं रूम घरातच थोड्या वेळासाठी अर्धा तास कपड्यावरती ठेवायचं. फक्त आपल्याला त्यातलं ओलेपणा कमी करायचा आहे, वाळून नाही घ्यायचे. कॉटनच्या कपड्यावरती मी सुकायला टाकले.
अर्ध्या तासानंतर ही पाहू शकता व्यवस्थित सुकली. जास्त ओली पण नाही ठेवायची आणि कडक वाळवायची नाहीये. कडक जर झाली तरी पण लाह्या होत नाहीत व्यवस्थित आणि ओल्याच्या पण होत नाहीत. त्यामुळे त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि कोरडी झाली पाहिजे फक्त. मस्त छान सुकलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवली, जरा जाड कढई ठेवायची आणि त्यामध्ये मीठ घातले मी 2-3 चमचे. मिठामध्ये छान फुलतात. मीठ गरम होऊन द्यायचंय भरपूर आणि मीठ गरम झाल्यानंतर आपल्याला थोडी थोडी ज्वारी टाकायची. त्याला हलवून घ्यायचे, व्यवस्थित गरम करायचे. थोडं गरम झालं की लगेच उडतात. गरम होईपर्यंत सुरुवातीला कपड्याने हलवायचे आणि आता खूप उडायला लागले, त्यामुळे वरती मी झाकण ठेवणार आहे. पाहू शकता आता मस्त लाह्या बनलेल्या आहेत, पांढरे शुभ्र, बिलकुल त्याचे ते गडांगण वगैरे राहिलेलं नाही. मस्त काढून घ्यायच्यात आता. अशाच पद्धतीने आपण सर्व बनवून घेणार आहोत. परत टाकायच्यात आता, थोड्या थोड्याच टाकायच्या म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातात. जास्त जर एकदम टाकले तर त्या सर्व भाजणार नाहीत.
हलवत राहायचे, म्हणजे गरम झाले की लगेच ते फुटायला सुरुवात होते. त्यामुळे स्टार्टिंगला सगळे एकदम बरोबर गरम झाल्या पाहिजे. आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे. फक्त स्टार्टिंगला थोडंसं फुल करायचं मीठ तापेपर्यंत. मस्त कढई असल्यामुळे जास्त उडत आहेत. काढून घ्यायच्यात आता हे. साध्या ज्वारीच्या पण होतात, पण थोडंसं हे अशी ज्वारी जास्त राहते आणि चव सारखीच असते ह्याची आणि त्याला ह्यांची. ते पण तिसरी बॅच पण झाली, पाहू शकता मस्त बनले. ते पण काढून घ्यायचे आता. ह्यावेळेस थोडेसे जास्त टाकल्या होत्या. आपण याचा चिवडा पण बनवू शकतो. मी चिवडा नाही बनवलेला. मस्त पाहू शकता, पाव किलो ज्वारीमध्ये एवढे 2 बाउल फुल भरून झालेले आहेत. किती बनलेत मस्त, ते गडांगण राहत नाही त्यामुळे भरपूर बनलेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.